या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींचं मी दोन्ही संस्थेच्या वतीने स्वागत करतो. आज आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जे लाभलेले आहेत ते माझे भाचे गणेश भाऊ काकडे, त्यांचा परिचय करून देताना मला नक्कीच आनंद होईल. गणेश भाऊ काकडे यांचं वैशिष्ट्य असं की ते पत्रकारांचे मित्र आहेत, सगळ्या पत्रकारांचे ते मित्र आहेत आणि गणेश भाऊंच्या ज्या बातम्या आहेत त्या सर्व पत्रकार अतिशय तळमळीने आत्मीयतेने लावतात, कारण ते नेहमी समाजाभिमुख उपक्रम राबवत असतात. तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष, विरोधी पक्षनेते अशा विविध पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शनचे ते सर्वे सर्व आहेत. त्यांनी उत्तम घरकुल उभी केलेली आहेत आणि वाजवी दरामध्ये त्यांनी या ठिकाणी ग्राहकांना ते दिलेले आहे. सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं धार्मिक आणि आध्यात्मिक काम केलेलं आहे. सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा गणेश भाऊंचं काम खूप मोठं आहे. मावळ नागरी सहकारी पतसंस्थेचे ते माजी चेअरमन आहेत. रोटरी क्लब ऑफ तळेगाव MIDCचे माजी अध्यक्ष आहेत. तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी शहराध्यक्ष आहेत. सामाजिक, राजकीय, सहकार, कृषी, शैक्षणिक, अध्यात्म, औद्योगिक, बांधकाम अशा विविध क्षेत्रात भरीव योगदान देणारे असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. मला सांगायला आनंद वाटतोय की गणेश भाऊंनी 5 गुंठ्यापासून आपला बांधकाम व्यवसाय सुरू केला आणि आज ते 200 एकरपर्यंत त्या ठिकाणी ते घरकुल उभारण्याचं मोठं काम करत आहे. कोंडुड्याला खूप मोठा प्रकल्प आहे आणि सर्वात महत्त्वाचं असं की गणेश भाऊंकडे गेल्यानंतर कोणी जाऊ द्या, म्हणजे दातृत्व जे त्यांचं आहे ते दातृत्व खूप मोठं आहे. गरीबातला गरीब जाऊ द्या किंवा एखाद्या पत्रकारांनी जाहिरातसाठी जाऊ द्या, वर्धापन दिनाला भाऊ जाहिरात पाहिजे, बिनधास्त टाकून द्या. आजच्या या कार्यक्रमाला गणेश भाऊचं खूप मोठे योगदान लाभलेलं आहे.
त्यांनी कार्यक्रम घेताना सांगितलं होतं की कुठल्याही वस्तू देत असताना, भेटवस्तू देत असताना, पारितोषिक देत असताना, गिफ्ट देत असताना कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करायचं नाही. रेश्मा मॅडमनी त्यांनी आपल्या मनोगतात ते सगळं सांगितलंय. मी गणेश भाऊंचा परिचय करून देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. गणेश भाऊसाठी एवढं सांगू इच्छितो की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठे राजकीय चढउतार पाहिले. आर्थिक उलाढाल करत असताना नेकीने काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं आणि सर्व माता बंधू भगिनींसाठी धार्मिक कामामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे, हे तुम्ही सर्वांनी जवळून पाहिलेलं आहे. गणेश भाऊबद्दल काय बोलणार? आयुष्याच्या पाठीवरती सुंदर अक्षर दैवानं पुसून टाकले म्हणून पाठी फोडून टाकायची नसते, प्रयत्नानं पुन्हा नवी बाराखडी काढायची असते. तर गणेश भाऊंनी ते सर्व समाजाला दाखवून दिलेलं आहे. अधिक जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण गणेश भाऊ काकडे यांना कोण ओळखत नाही असं कोणीच नाही. वेटलिफ्टिंग क्षेत्रात असू द्या, कबड्डी क्षेत्रामध्ये असू द्या, त्यांचं खूप मोठं योगदान आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, अध्यात्म या क्षेत्रामध्ये खूप भाऊंचं मोठं योगदान आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी भाऊंना धन्यवाद देतो. आणि अजून एका गोष्टीचा एक प्रेस फाउंडेशन संस्थापक म्हणून मला उल्लेख केला पाहिजे की योगेश कार्लेकर, पांडुरंग कार्लेकर गुरुजी त्यांचा मुलगा, पांडुरंग कार्लेकर गुरुजी मी क्लासमेट आणि राष्ट्रपती परत पुरस्कार मिळालेले. तर योगेश कार्लेकर एक उत्तम शिल्पकार आहेत, ते मोठे चित्रकार आहेत, मूर्तिकार आहेत, असे परिचय लाभलेले. आणि सर्वात गणेश भाऊ, एवढी रेश्मा मॅडमनी आणि त्या सगळ्या कमिटीने एवढी गोपनीयता ठेवली की पहिला नंबर कोणाचा आला की मला पण माहित नाही, रेश्मा मॅडम पण माहित.
मला पण माहित नाही.
म्हणजे यासाठी सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवाव्यात. आणि पुन्हा एकदा गणेश भाऊ, तुम्ही आम्हाला प्रेस फाउंडेशनला एका चांगल्या कार्यक्रमाला खूप मोठं या ठिकाणी योगदान दिले, त्याबद्दल धन्यवाद. अजून एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. माझे सहकारी आमच्या प्रेस फाउंडेशनचे, तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष काकासाहेब काळे यांचा वाढदिवस आहे. त्यांना एकदा सर्वांनी वाढदिवसानिमित्त टाळ्या वाजवून शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.